आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
तुम्ही अधिकारी माहिती आहे. आओ जाओ, जरा रिस्पेक्ट द्या, नाही तर आम्हाला पण माहिती आहे काय करतो. तुम्ही बोलतात कसे बघा. तुम्ही निवडणूक अधिकारी ना, तर आम्ही पण पत्रकार, आम्ही पण आज नाही काम केलंय. आम्हाला पण माहिती, सिस्टम आम्हाला पण माहिती आहे काय ते. अधिकारी झालं म्हणजे तुम्ही कसंही बोलाल असं नाही होत. अरे तुरे.
कल्याण ग्रामीणचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष भोईर यांनी कल्याण ग्रामीण भागात प्रचाराचा धडाकाच लावलाय. बुधवारी त्यांच्या प्रचारासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव आदेश बांदेकर उपस्थित होते. यावेळी आयरेगाव परिसरातून सुरू करण्यात आलेल्या रॅलीत मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आदेश बांदेकर हे प्रचारात सहभागी झाल्यानं त्यांना पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी एकच गर्दी केली होती. आयरेगाव हनुमान मंदिरापासून रॅलीला सुरुवात करण्यात आली. पुढे न्यू आयरे रोड, मढवी शाळा, संतोष केने यांचे निवासस्थान, तुकाराम नगर, सुनील नगर, गांधीनगर, PNT colony या परिसरातून निघालेल्या सुभाष भोईर यांच्या रॅलीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.